जे आम्ही
पाटी का काढलेली, कशामुळे काढली?
तर पाटी काढायचं रिझन एवढंच आहे की जे मागं जे महानगर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे खांडेकर साहेब आहे, त्यांच्यावर जो भ्रष्टाचाराचा जो दहा लाख रुपये घेतलेला जो आरोप लागला होता, त्या आरोपामध्ये ते आज जेल भोगत आहे. आणि जेल भोगत असताना त्यांच्या जे निवासस्थानावर जी प्रशासकीय आयुक्त म्हणून जी पाटी लागेल आहे ही लागणं चुकीचं आहे. याच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. ते आम्हाला हे भ्रष्ट अधिकाऱ्याचं नाव इथं नको. इथे आपले आपले मुंडे साहेबासारखे जे त्याचं नाव काय मुंडे जे अजून कोणाचं नाव घेऊ, तो प्रामाणिक व एकनिष्ठ जो तुकाराम मुंढे जे साहेब आहेत, जे जिल्हाधिकारी होते, अशीची जालन्यामध्ये नियुक्ती झाली पाहिजे. या उद्देशानं आम्ही ही भ्रष्ट अधिकारी संतोष खांडेकर यांच्या स्थानिक जे शासकीय निवासस्थान आहे ही पाटी आम्ही काढलेली आहे आणि ही लोकशाही पद्धतीने काढलेली आहे. हे आमचा आज हे विचार आहे. मी अयोध्या फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष.
तुम्ही ही पाटी काढण्याचं कारण काय होतं तुम्हाला?
कारण एवढंच आहे की त्याच्यावर कलंक लागलेला आहे. दा त्यानं म्हणजे प्रत्येक कामामध्ये टक्केवारी आहे. पुन्हा ते एक कोण पाटील म्हणून आहे, त्याच्यामध्ये बी त्या कामामध्ये ते टक्केवारी प्रत्येक जेवढे बी जालना जेवढे बी कोट्यवधी रुपयाचे कामं चालू आहे त्या प्रत्येक कामामध्ये खांडेकर यांची भागीदारी आहे असा त्यांच्यावर आरोप होता आणि ते सिद्ध पण झालेलं आहे. याच्या
अं, मला सांगा, मी ही पाटी तुम्ही महापालिकेत जमा करणार का घेऊन जाणार आता डायरेक्ट?
ही पाटी आम्ही जमा करणार आहे पालिकेमध्येच. हो, पालिकेमध्ये जमा करणार आहे.
पालिकेमध्ये जमा करणार.
पालिका आम्ही काय करायचं?
तुम्ही याच्या अगोदर काही निवेदन दिलं होतं पाटी काढा म्हणून काय?
हो, आम्ही अल्टिमेट दिलं होतं ना, आम्ही अल्टिमेट दिलं होतं.
पण मात्र त्यांनी महापालिकेने पा पाटी काढली नाही.
का का काढलीच नाही, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही ना, कारण की सरळ मिली बघत आहे.
काय काय नाव आपलं?
मी आर आर पाटोळे, अयोध्या फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, तसेच माझ्यासोबत आहे गोविंदभाई निकाळजे.